गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी थकीत वेतनाच्या मागणीला घेऊन काम बंद आंदोलन पुकारले होते. मात्र नियमबाह्य पद्धतीने करण्यात आलेलं आंदोलन काही तासातच गुंडाळण्यात आला. गोंदिया शहरातील शासकीय महाविद्यालयात एनर्जी गो कंपनीच्या माध्यमातून 400च्या वर कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करीत होते. मात्र सप्टेंबर महिन्यात या कंपनीचा करार संपल्यानंतर या कंपनीने कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 2 महिन्याचा पगार थांबवून ठेवला. तर हा कंत्राट स्मार्ट कंपनीला देण्यात आला. नंतर स्मार्ट कंपनीने ऑक्टोबर महिन्यांपासून कामे सुरू केली असून आज जानेवारी महिन्याचे 15 दिवस लोटत आले तरी फक्त ऑक्टोबर महिन्याचा पगार दिला, तर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा पगार अद्यापही न दिल्याने कर्मचाऱ्यांनी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला कुठलीही माहिती न देता काम बंद आंदोलन पुकारले असता वैद्यकीय अधिष्ठाता यांनी कर्मचाऱ्यांना आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेत संबंधित कंपनीच्या प्रतिनिधींना बोलावून घेत येत्या 8 दिवसात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा पगार करून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. तर एनर्जी गो कंपनीला सप्टेंबर महिन्यापर्यंत कंत्राट होते. त्या कंपनीशी पत्रव्यवहार करून कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार मिळवून देतो असे आश्वासन वैद्यकीय अधिष्ठाता यांनी दिले आहे.
आम्ही मागील 1.5 ते 1.5 वर्षापासून ह्या कंपनी अंतर्गत काम करत आहोत. मागील 1 डिसेंबर 2023ला एनर्जी गो म्हणून कंपनी आलेली होती. ती कंपनी ऑक्टोबर महिन्याच्या 11 तारखेपर्यंत जवळपास चाललेली आहे. त्याच्यानंतर नवीन स्मार्ट सर्व्हिसेस म्हणून कंपनी आलेली आहे. मागील कंपनी एनर्जी गो त्यांचे आतापर्यंत आमचे 2.5 महिन्याचा पगार थकीत आहे, तेही पगार दिलेले नाही आहे. आणि विचारणा केले असता 10 करोडचा फंड येणार आहे, येईल, आता येईल, 4 दिवसात येईल, एक पगार होईल तुमची, नंतर मग पगार होईल. पण आम्ही कसे काय जगायचे? आता नवीन कंपनी आली ऑक्टोबर महिन्यापासून, ती पण तशीच सांगते की 5 करोडचा फंड येणार आहे 4 दिवसात, तुमच्या पुढच्या आठवड्यात एक पगार होईल, एक पगारानंतर मग जर 5 करोडचा फंड येईल तेव्हा तुमच्या 3 पगारी होतील. पण आम्ही केव्हापर्यंत आश्वासनावर आश्वासनावरच राहायचं?
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया इथल्या कंत्राटी कामगारांचा जो आंदोलन सुरू आहे, त्यांना 6 महिन्यापासून पगार देण्यात आलेला नाहीये आणि पगारच नाही तर त्यांना जे किमान वेतनानुसार जे सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे असते, किमान वेतनानुसार पेमेंट मिळायला पाहिजे असतं, त्यांना विशेष भत्ते देण्यात आले पाहिजे असते, त्यांना डीए जर 6-6 महिन्यांनी डीए ची वाढ झाली पाहिजे असते, त्यांना बोनस देण्यात आले द्यायला पाहिजे असतं होतं, त्यांना ELPL जे सुट्ट्या मिळतात शासनाकडून 14-14 सुट्ट्या 28 सुट्ट्या ज्या वर्षाचा मिळतात ते त्यांना द्यायला पाहिजे होता. ते सर्व न देता कामगारावर अन्याय सुरू आहे. ते काहीच त्यांना कुठलीच फॅसिलिटी त्यांना देत नाहीये आणि 6 महिन्यापासून त्यांना पगार दिलेला नाहीये. मला हे म्हणायचं आहे, शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटलने ज्या contractor smart services private limited contract सोबत जे करार केलेला आहे, त्याने जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे लोक एक ओळ टाकतात की शासकीय अनुदान येण्याला जर विलंब झाला 4-6 महिने तर कॉन्ट्रॅक्टर तो कामगारांचा वेतन नियमित करेल, त्यांचा वेतनामध्ये कुठलाही खंड पडता कामा नये, असं तो त्यांनी ते अग्रीमेंटमध्ये लिहून घेतात.
यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गोंदिया येथे कार्यरत बाहेर स्तोत्राच्या माध्यमातून कार्यरत कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन केलं, त्या अनुषंगाने त्यांचा मागील एनर्जी गो कंपनीच्या माध्यमातून जो पगार त्यांचा अदा नव्हता झाला त्याबद्दल आणि दुसरं नवीन कंपनी जी ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झाली त्यांचे 2 महिन्याचे पगार यांचे न झाल्यामुळे त्यांनी ते आंदोलन केलेलं होतं. या संबंधात आपण दोन्हीही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना याबाबतीत वेळोवेळी अवगत केलेलं होतं व त्यांना याबाबतीत सांगितलं होतं की करारानुसार त्यांना कर्मचाऱ्यांचं वेतन थकवता येत नाही, ते अदा करणं अपेक्षित होतं, परंतु ते न झाल्यामुळे हे आंदोलन झालेलं आहे. आणि आजच त्यांच्यासोबत आलेले राष्ट्रीय मजदूर सेनेचे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार स्मार्ट कंपनीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना 2 महिन्याचे वेतन हे पुढील 8 ते 10 दिवसामध्ये अदा करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.